नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात नवीन लोखंडी कढई स्वच्छ कशी करायची, या लोखंडाच्या भांड्यांचं सीझनिंग कसं करायचं, मेंटेन कसं करून ठेवायचं, यामुळे वर्षानुवर्षे यांना गंज लागणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये बनवलेल्या भाज्या जास्त काळपट होणार नाहीत किंवा जास्त चवसुद्धा बदलणार नाही. तर ही लोखंडाची भांडी स्वच्छ करण्याच्या पाच पद्धती आपण आज पाहणार आहे, ज्यामुळे या नवीन भांड्यांचा चिकटपणा किंवा काही डाग असतील तर ते सुद्धा निघून जातील आणि ही लोखंडाची भांडी मस्त चकाचक दिसतील. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की स्टील किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यांऐवजी ही लोखंडाची भांडी वापरणं कधीही चांगलं, कारण यामधून आपल्याला भरपूर प्रमाणात लोह मिळतं. पण प्रत्येक वेळी ही भांडी स्वच्छ करणं, सीझनिंग करणं किंवा मेंटेन करून ठेवणं तसं खूप वेळखाऊ आहे. तर आज आपण पाहूयात अतिशय सोप्या पद्धतीने ही भांडी कशी स्वच्छ करायची, वापरल्यानंतर सुद्धा कशी स्वच्छ करून मेंटेन करून ठेवायची. तर हे पहा, इथे माझ्याकडे चार लोखंडाची भांडी आहेत. तर ही सगळी नवीन भांडी आहेत. याच्यावरचा लेअर तुम्ही पाहू शकता, अगदी काळपट आहे आणि थोडे थोडे याच्यावरती डाग सुद्धा आहेत. तर आपण ज्या पद्धती वापरणार आहे त्यामुळे हे डाग किंवा सगळा चिकटपणा निघून जाणार आहे. या भांड्यांवरती आता हात जरी फिरवून घेतला किंवा टिश्यू पेपरने पुसून जरी घेतलं तरी सुद्धा काळपट असा याचा लेअर लागतो. तर ही भांडी वापरण्या अगोदर हा लेअर पूर्णपणे निघून जाणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी सुरुवातीला या भांड्यांवरती काही स्टिकर्स लावलेले असतील तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर हे पहा, लोखंडी तव्याला इथे स्टिकर आहे. तर लोखंडी तवा थोडासा मी गरम करून घेतलेला आहे. तवा चांगला गरम झाला की स्टिकरचा गम वितळला जाईल आणि स्टिकर पूर्णपणे व्यवस्थित निघेल. तर अशा पद्धतीने सगळे स्टिकर्स भांडं गरम करून काढून घ्यायचे. एकदा ते स्टिकर्स भिजल्यानंतर भांडं कितीही घासून घेतलं तरी त्याचा चिकटपणा जात नाही. तर अशा पद्धतीने भांडी भिजवायच्या अगोदरच सगळे स्टिकर्स काढून घ्यायचे. तर ही झाली पहिली स्टेप. तर हे पहा, टिश्यूने जरी याला पुसून घेतलं तरी सुद्धा याचा काळा लेअर निघतोय. आता दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला ही सगळी भांडी सुरुवातीला साबणाने व्यवस्थित घासून घ्यायची आहेत. तर त्यासाठी आपल्याला तारेची घासणी लागणार आहे. तर कढईच्या आतून बाहेरून सगळ्या बाजूंनी व्यवस्थित घासून घ्यायचं. लिक्विड सोपसुद्धा वापरू शकता किंवा साध्या भांडी घासायच्या सोपनीसुद्धा हे घासून घेऊ शकता. थोडासा जोर लावून घासून घेतलं की याचा लेअर निघायला सुरुवात होते आणि चिकटपणा त्यामुळे थोडासा कमी होतो. तर हे पहा, या दोन कढई मी व्यवस्थित घासून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या. आता हे एका स्वच्छ कापडाने पुसून पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता याला साबणाने घासणीने व्यवस्थित घासून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तरीसुद्धा पुसताना अजून याचा काळपट लेअर निघतोय. म्हणजे अजूनही ही कढई व्यवस्थित स्वच्छ झालेली नाही आणि वापरण्यायोग्य झालेली नाही. त्यामुळेच ही नवीन लोखंडी भांडी फक्त साबणाने घासून वापरायची नाहीत. तर हे पूर्णपणे स्वच्छ करण्यासाठी दुसऱ्या पद्धतीसुद्धा वापरायला हव्यात. तर हे पहा, दुसरी कढईसुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे किती काळपट लेअर याचा निघत आहे. लोखंडी तवासुद्धा अगदी व्यवस्थित घासून घेतलेला आहे, तो सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि व्यवस्थित पुसून कोरडा करून घेऊयात.
तर सगळी भांडी घासून पुसून व्यवस्थित कोरडी करून घेतली. आता याची तिसरी स्टेप पाहूयात. तर त्यासाठी सगळी भांडी आपल्याला गरम करून घ्यायची आहेत. तर इथे माझ्याकडे चार भांडी आहेत आणि एकाच वेळी मी याला स्वच्छ करून घेणार आहे. तर त्यासाठी चार बर्नरवरती चार भांडी गरम करायला ठेवली. ही भांडी चांगली गरम झाल्यानंतर यामध्ये एक ते दीड चमचा मोहरीचं तेल घालायचे. तसं कोणतंही तेल वापरू शकता, पण शक्यतो असेल तर मोहरीचंच तेल वापरा. आता तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. ब्रशच्या साहाय्याने सगळं तेल कढईला व्यवस्थित कडेपर्यंत लावून घ्यायचं आणि आता हे तेल पूर्णपणे जळेपर्यंत म्हणजे कढईमधून धूर निघेपर्यंत आपण याला फ्लेमवरती ठेवायचे. या स्टेपमुळे या तेलासोबतच जो कढईचा काळपट लेअर आहे तो सुद्धा जळायला सुरुवात होते आणि त्यामुळे या कढया पुन्हा घासल्यानंतर तो लेअर सुद्धा निघला जातो. आता गॅस बंद केलेला आहे. हलकीशी भांडी थंड झाल्यानंतर किचन ओट्यावरती घेतली. आता या भांड्यांच्या आतून तर आपण तेल लावून घेतलेलं होतं, बाहेरून सुद्धा हे तेल लावून घ्यायचं म्हणजे भांड्यांना बाहेरून सुद्धा गंज लागायची शक्यता नसते. तर हे पहा, सगळ्या भांड्यांना आतून बाहेरून सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे. आता ही भांडी पूर्णपणे थंड झालेली आहेत. पुन्हा ही भांडी आपल्याला साबणाने आणि घासणीने घासून घ्यायची आहेत. आता लोखंडाची भांडी जड असतात त्यामुळे पटकन थंड होत नाहीत. तर हलकीशी भांडी गरम असतानाच आपल्याला हे घासणीने आणि साबणाने घासून घ्यायचं आहे. त्यामुळे काळजीपूर्वकच हे घासून घ्यायचं जेणेकरून हाताला कुठे चटका बसणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने आतून बाहेरून थोडासा जोर लावून घासून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सगळी भांडी आतून बाहेरून व्यवस्थित घासून घेतलेली आहेत. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि हे पहा, आता तुम्ही पाहू शकता याचा काळपट लेअर बऱ्यापैकी निघून गेलेला आहे. चिकटपणा सुद्धा भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. पुन्हा ही सगळी भांडी स्वच्छ कापडाने पुसून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. तर हे पहा, अजून सुद्धा हे पुसल्यानंतर थोडासा काळपट लेअर निघत आहे. तर आपल्याला हा काळपट लेअर किंवा जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे घालवायचा आहे. तर त्यासाठी आता तिसरी स्टेप पाहूयात. तर हे पहा, सगळी भांडी पुन्हा गरम करून घेतलेली आहेत. गरम करून घेतल्यानंतर गॅस बंद केला. आता यामध्ये एक एक चमचा व्हिनेगर घालायचा आहे. व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. तर हे पहा, एक चमचा व्हिनेगर या कढईमध्ये घेतलं आणि अशा पद्धतीने कढई फिरवून घेतली. व्हिनेगरमुळे काही इम्प्युरिटीज असतील तर त्यासुद्धा निघून जातात, चिकटपणा नाहीसा होतो आणि भांडी चकाचक दिसायला खूप मदत होते. तर हे पहा, सगळ्या भांड्यांमध्ये व्हिनेगर घेतलं, सगळीकडून फिरवून घेतलं आणि पुन्हा एकदा फक्त पाण्याने भांडी धुवून घेतली. तर हे पहा, याचा आता काळपट लेअर बऱ्यापैकी निघून गेलेला आहे. भांड्यांना थोडीशी चकाकीसुद्धा आलेली आहे. व्हिनेगरऐवजी एक एक चमचा लिंबूचा रससुद्धा वापरू शकता. आता पुढच्या स्टेपमध्ये सगळ्या भांड्यांमध्ये दोन दोन चमचे मोहरीचं तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे मीठ घेतलं. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि हे तेल आणि मिठाचं जे मिश्रण आहे ते ब्रशच्या साहाय्याने कढईला सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं.
तर हे पहा, कढईच्या अगदी काटापर्यंत व्यवस्थित हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि पंधरा ते वीस मिनिटे ही भांडी अशीच ठेवायची आहेत. तर सगळी भांडी चांगली गरम करून घेतलेली आहेत. त्यामध्ये एक ते दोन चमचे मोहरीचं तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक ते दोन चमचे मीठ घेऊन सगळ्या भांड्यांना ते व्यवस्थित लावून घेतलं. मीठ लावून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकता या तेलाचा रंग काळपट झालेला आहे. तर पंधरा ते वीस मिनिटे किंवा भांडी थंड होईपर्यंत ही अशीच ठेवून द्यायची. थोडीशी भांडी थंड झाल्यानंतर लगेचच साबण न लावता सुरुवातीला तारेच्या घासणीने हे घासून घ्यायचं. मीठ लावून घेतल्यामुळे याचं चांगलं स्क्रबिंग होतं आणि त्यामुळे पूर्णपणे काळपट लेअर निघण्यास खूप मदत होते. कढई घासून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतली. आता पुन्हा एकदा याला साबण आणि घासणीच्या साहाय्याने व्यवस्थित घासून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने सगळी भांडी आपल्याला थोडीशी थंड झाल्यानंतर अगोदर तारेच्या घासणीने घासून घ्यायची आणि त्यानंतर स्वच्छ धुवून पुन्हा साबणाने व्यवस्थित घासून घ्यायची. तर हे पहा, ही कढई मी स्वच्छ धुतली आणि व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. आता टिश्यू पेपरने पुसून घेतलं तर अजिबात याचा काळपट लेअर लागत नाही. तर हे पहा, याच पद्धतीने सगळी भांडी मी स्वच्छ करून घेतलेली आहेत, व्यवस्थित पुसून घेतलेली आहेत आणि प्रत्येक कढई टिश्यूने पुसून सुद्धा दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता या चार स्टेपमध्ये कढईचा पूर्णपणे काळपट लेअर निघून गेलेला आहे, चिकटपणा सुद्धा निघून गेलेला आहे आणि काही डाग होते ते सुद्धा पूर्णपणे निघून गेलेले आहेत. नवीन लोखंडाची भांडी स्वच्छ करण्यासाठी थोडीशी मेहनत लागते, थोडासा वेळही जास्त लागतो, पण एकदा ही भांडी स्वच्छ झाली की पुन्हा त्यांना मेंटेन करून ठेवणं खूप सोपं असतं. त्यामुळे या भांड्यांवर गंज तर चढतच नाही, शिवाय भाजी सुद्धा जास्त काळपट होत नाही किंवा चव सुद्धा बिघडत नाही. आता भांडी तर स्वच्छ करून झाली, पण सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे भाज्यांना काळपट रंग येतोय का ते चेक करून पाहूयात. तर त्यासाठी सगळी भांडी गरम करून घेतली. यामध्ये एक ते दोन चमचे पुन्हा मोहरीचं तेल घेतलं. आता यामध्ये एक एक चमचा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला. आता हा कांदा आपल्याला पूर्णपणे रंग बदलेपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे. या स्टेपमुळे भाज्यांना काळपट रंग येतोय का हे समजेलही आणि काही थोड्याशा इम्प्युरिटीज शिल्लक असतील तर त्यासुद्धा पूर्णपणे निघून जातील. तर हे पहा, सगळ्या या भांड्यांमध्ये कांदा मी परतून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता बराच वेळ याला परतून घेतलेला आहे तरीसुद्धा कांद्याला काळपट रंग आलेला नाही. म्हणजे या भांड्यांमध्ये बनवलेली भाजीसुद्धा आता आपली काळपट पडणार नाही आणि त्यामुळेच भाजीची चवसुद्धा बिघडणार नाही. आपल्या शरीराला लोह तर भरपूर प्रमाणात मिळेल पण भाजीचा रंग बदलणार नाही. तर हे पहा, कांदा करपलेला आहे तरीसुद्धा कांद्यामध्ये काळपट लेअर आलेला नाही. तर गॅस आता बंद केलेला आहे. ही भांडी थोडीशी थंड करून घ्यायची. थोडीशी थंड झाल्यानंतर यातला जो कांदा आहे तो टाकून द्यायचा, वापरायचा नाही. आणि पुन्हा ही सगळी भांडी साबणाने आणि घासणीने व्यवस्थित घासून घ्यायची. तर हे पहा, सगळ्या बाजूंनी आतून बाहेरून सगळ्या साईडनी व्यवस्थित घासून घेतलं.
आणि महत्त्वाचं म्हणजे साबणाचा जो फेस तयार झालेला आहे त्याचा आता रंग पहा, अजिबात काळपट लेअर याचा निघत नाही, म्हणजे भांडं आपलं अगदी परफेक्ट स्वच्छ झालेलं आहे. धुवून घेतल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भांड्यांवरती पाणी अजिबात राहता कामा नये, त्यासाठी स्वच्छ कापडाने पुसून व्यवस्थित कोरडी करून घ्यायची. हवं तर थोडीशी गरम करून घ्या, म्हणजे यामध्ये पाणी असेल तर ते सुद्धा निघून जाईल. आणि त्यानंतर एक ते दोन चमचे यामध्ये कोणतंही तेल घ्यायचं. टिश्यू पेपरने किंवा ब्रशच्या साहाय्याने आतून बाहेरून हे सगळं तेल लावून घ्यायचं. या पद्धतीने सगळ्या लोखंडी भांड्यांना जर ऑइलिंग करून ठेवलं तर खूप वर्ष यांना अजिबात गंज लागत नाही. फक्त लक्षात ठेवा, ही भांडी व्यवस्थित पुसून पूर्णपणे कोरडी करूनच याला तेल लावून घ्यायचंय. तर अशा प्रकारे सगळी भांडी पुन्हा घासून स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि सगळ्या बाजूंनी तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता या सगळ्या भांड्यांची चकाकी तुम्ही पाहू शकता, चिकटपणा किंवा काहीही डाग राहिलेले नाहीत. भांडी मस्त चकाचक झालेली आहेत आणि आता कधीही ही भांडी आपण भाजी बनवण्यासाठी वापरू शकतो. प्रत्येक वेळी भांडी वापरून झाल्यानंतर स्वच्छ घासून व्यवस्थित पुसून कोरडं करून तेल लावून ठेवायचं, म्हणजे खूप दिवस या भांड्यांना गंज लागणार नाही आणि भाज्यासुद्धा मस्त बनतील.